मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे केसागर पब्लिकेशनचं पुस्तक आहे टेट पेपर दुसरा या परीक्षेसाठीचं हे प्रश्नपत्रिकांचं पुस्तक आहे, ज्यामध्ये सात पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आहेत, म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसच्या सात प्रश्नपत्रिका आहेत आणि सात सराव प्रश्नपत्रिका आहेत, ज्यामध्ये संभाव्य व महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. तर या पुस्तकाचा आज परिचय करून घेणार आहोत आपण अगदी थोडक्यामध्ये. या पुस्तकामध्ये सामाजिक शास्त्रे आणि गणित व विज्ञान, आपण जो सिलेबस मागील व्हिडिओमध्ये पाहिला होता, पेपर दुसरा जो असतो टेट परीक्षेसाठीचा सहावी ते आठवी साठी शिक्षक बनण्यासाठी, तर त्यामध्ये सामाजिक शास्त्र आणि गणित व विज्ञान असे दोन पेपर किंवा उपविभाग असतात. तर सामाजिक शास्त्रे आणि गणित व विज्ञान यांच्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आणि त्याचबरोबर त्यांच्या सराव प्रश्नपत्रिका या एकाच पुस्तकामध्ये आपण समाविष्ट केलेल्या आहेत. एकूण चौदा प्रश्नपत्रिका आहेत आणि उत्तरे आणि निवडक स्पष्टीकरणांसह दिलेले आहेत. सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण दिलं तर साधारणतः दीडशे प्रश्न आहेत एका प्रश्नपत्रिकेमध्ये, तर पुस्तकाचा आकार खूप मोठा होईल, त्यामुळे ते पुस्तक प्रत्येकाला घेणं परवडणार नाही. म्हणून आपण काय केलेलं आहे की अशा प्रश्नांचं यामध्ये आपण स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्या प्रश्नांच्या स्पष्टीकरणातून आगामी प्रश्नपत्रिकेतील जी काही प्रश्न असतील तर त्यांचा आपल्याला वेध घेता यावा. आपल्याला या प्रश्नांचा म्हणजे पी वाय क्यूचा आपण अभ्यास केला तर त्यातून आपल्याला आगामी जे काही प्रश्न असतील त्यांचा अभ्यास करता यावा, त्यांचा आढावा घेता यावा, या पद्धतीने आपण एकूण रचना त्या ठिकाणी केलेली आहे. तर ही या पुस्तकाची पाचवी आवृत्ती आहे आणि दरवेळेस या पुस्तकाला तुमचा चांगला रिस्पॉन्स असतो, त्यामुळेच यावेळेस सुधारित अभ्यासक्रमानुसारचीच ही आवृत्ती प्रकाशित करताना आपण ही रिवाइज केलेली आहे पूर्ण, त्याचबरोबर अपडेटेड तर केलेलीच आहे. महत्वाचं म्हणजे पुनर्रचना देखील आपण याची केलेली आहे. म्हणजेच काय केलेलं आहे की यापूर्वीची जी आवृत्ती होती एक ते चार आवृत्त्यापर्यंत, तर सराव प्रश्नपत्रिका सुरुवातीला होत्या यामध्ये आणि पूर्वीच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या आपण नंतर दिलेल्या होत्या. त्यामध्ये आता बरीच फेररचना केलेली आहे. तुम्ही हे जर पुस्तक आता पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. आपण आता या व्हिडिओमध्येच पाहूया की त्याची रचना कशी केलेली आहे या पुस्तकाची ते. तर आता या हे पहा, हे कव्हरच आहे त्या पुस्तकाचं. त्यानंतर हे केसागरे तुम्ही वाचू शकता, ज्यायोगे तुम्हाला अंदाजा येईल की या पुस्तकाचं आपल्या परीक्षेच्या दृष्टीने काय महत्व आहे ते. तर यामध्ये आम्ही दोघांनी हे पुस्तक तर लिहिलेलं आहे, त्याचबरोबर यामध्ये विज्ञान व गणित या भागाचं लेखन मी स्वतः केलेलं आहे, तर विद्या देशपांडे यांनी उर्वरित भागाचं म्हणजे बालमानसशास्त्र, मराठी, इंग्रजी आणि सामाजिक शास्त्र याचं लेखन केलेलं आहे. महत्वाचं तुम्हाला या ठिकाणी जे सांगायचं आहे ते म्हणजे की हे पुस्तक जे आहे ते विद्या देशपांडे मॅडमनी जे लिहिलेलं आहे तर टीईटीच्या त्या सत्तर टक्के मार्कांनी उत्तीर्ण आहेत, त्यामुळे त्यांच्या अनुभवातून हे पुस्तक लिहिले गेलेलं आहे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने म्हणा किंवा त्या त्या पुस्तकाची परीक्षाभिमुखता साहजिकच अधिक आहे, कारण अनुभवातून हे पुस्तक लिहिलेलं आहे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे तीनशे सत्तर रुपये या पुस्तकाची किंमत आहे. यावेळेस थोडी वाढलेली असली तरी के सागर ऑनलाईन डॉट कॉम वर तुम्हाला अमेझॉनवरही ते मिळेल, पण के सागर ऑनलाईन डॉट कॉम जी वेबसाईट आहे पब्लिकेशनची त्यावरती ते तुम्हाला चांगल्या सुटीमध्ये मिळेल आणि त्याची लिंक उपलब्ध झाली की मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोच, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करत राहा या व्हिडिओचं. त्यानंतर या ठिकाणी ही आहे अनुक्रमणिका या पुस्तकाची. तर यामध्ये तुम्ही पहा दोन विभाग आहेत. तर पहिल्या विभागामध्ये दोन हजार एकवीस ते दोन हजार तेराच्या एकूण सात प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, त्यांची स्पष्टीकरणे निवडक कशा प्रकारे दिली आहेत ते आपण व्हिडिओत पुढे पाहू. आणि विभाग दुसरा जो आहे त्यामध्ये या दुसऱ्या विभागामध्ये ह्या सात सराव प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. या सराव प्रश्नपत्रिका मध्ये देखील एक लक्षात घ्या, या सराव प्रश्नपत्रिकांमध्ये देखील गणित व विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या दोन्हीही विषयांचा समावेश केलेला आहे. आता या ठिकाणी उपयुक्त माहिती देखील या पुस्तकात ज्या ज्या ठिकाणी अशी जागा शिल्लक राहिलेली आहे त्या ठिकाणी आपण दिलेली आहे. इथे मुद्दाम सुरुवातीलाच मराठी वर्णमाला दिलेली आहे, कारण पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, मराठी किंवा इंग्रजी हे विषय आपल्याला कंपल्सरी अभ्यासावे लागणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी अद्ययावत मराठी वर्णमाला दिलेली आहे. हा प्रश्न तर खूपदा आलेला आहे की मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत. अशा प्रकारे स्वर एकूण चौदा आहेत, स्वरादी दोन, व्यंजने एकूण चौतीस आणि विशेष संयुक्त व्यंजने म्हणजे क्षवज्ञ दोन. अशा प्रकारे तुम्हाला हा चार्ट इथं दिलेला आहे. आणि या पुस्तकात ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी अशी अधिक अभ्यासासाठीची माहिती दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे अधिक अभ्यासासाठीची माहिती दिलेली आहे. आता या ठिकाणी सिम्बॉल्स ऑफ पंक्च्युएशन दिलेले आहेत आणि यावर हमखास प्रश्न आहे टेटमध्ये, तुम्हाला माहितही असेल. टी ए आय टी जी आहे त्यामध्ये आहे आणि टी ई टी मध्ये देखील आहे. आता या ठिकाणी फुल स्टॉप, क्वेश्चन मार्क आणि त्या संबंधीची माहिती दिलेली आहे, सिम्बॉल्स ऑफ पंक्च्युएशन. आता या पुस्तकामध्ये आपण अद्ययावत माहिती देखील दिलेली आहे ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे. मुळामध्ये प्रश्न तर अपडेटेड केलेलेच आहेत, त्यांची उत्तर आपण अपडेटेड केलेले आहेत आतमधले. त्याचबरोबर ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी अधिकची माहिती कशा प्रकारे दिलेली आहे ते पहा. आता या ठिकाणी पहा, राज्यातील मनपांची संख्या विचारली जाते, एकोणतीस आहे दोन हजार चोवीस चा विचार केला तर, आणि आपल्याला हे हे करणं गरजेचं आहे या ठिकाणी. त्यानंतर सर्वात शेवटी म्हणजे अगदी अलीकडे स्थापन झालेली महानगरपालिका कोणती आहे, सात ऑगस्ट दोन हजार तेवीस ला, तर जालना मराठवाड्यामध्ये.
जिल्हा परिषद अध्यक्षांना पूर्वी उपमंत्र्याचा दर्जा होता. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांना राज्यमंत्र्याचा दर्जा दिला गेला. त्यानंतर दोन हजार चोवीस मधील माहितीनुसार शनी या ग्रहास एकशे शेहेचाळीस उपग्रह असून गुरुला पंच्याण्णव उपग्रह आहेत. राज्यात सध्या एकूण अठ्याहत्तर विद्यापीठे आहेत वगैरे अशी सर्व माहिती या ठिकाणी आता दिलेली आहे. सरंगा म्हणजेच पापलेट हा महाराष्ट्राचा राज्य मासा आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी भारतात विज्ञान दिन साजरा केला जातो. ही माहिती तुम्हाला माहीत व्हावं या अनुषंगाने दिलेली आहे. त्यानंतर आता अगदी अलीकडील माहिती म्हणलं विचार केला तर हे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील नगरपालिका व नगरपंचायतीमधील नगराध्यक्षांचा कालावधी आता पाच वर्ष केलेला आहे. आधी अडीच वर्ष होता, आता पाच वर्ष केलेला आहे. हे या ठिकाणी तुम्ही पहा आणि ही आपल्या चॅनल संबंधीची ऍड आहे. तर अशा प्रकारे उपयुक्त माहिती देखील या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळेल. त्यानंतर आता हा विभाग पहिला आहे, तर या पहिल्या विभागामध्ये पूर्वीच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, हे तर आपण पाहिलं. या ठिकाणी हा टेट पेपर दुसरा दोन हजार एकवीसचा, या ठिकाणी तुम्ही पहा मराठी विभाग सुरू होतो आणि मग हे सर्व प्रश्न आपण सुधारित करून दिलेले आहेत. ज्या ठिकाणी काही शंका वाटते त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण देखील आपण दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसेल असं स्टार केलेलं या ठिकाणी. आता हे ज्या ज्या प्रश्नांना असं स्टार केलेलं आहे तर आपण त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण शेवटी दिलेलं आहे. आपण पाहूयात आता सतरा नंबरचा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा की स्पष्टीकरण कशा प्रकारे आपण दिलेलं आहे शेवटी ते. हा इंग्रजीचा विभाग या ठिकाणी सुरू होतो. त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, तर तुम्हाला या ठिकाणी प्रश्नपत्रिका या सुधारित स्वरूपामध्ये मिळतात. म्हणजेच ज्या प्रश्नांच्या बाबतीत काही शंका आहे किंवा जे प्रश्न स्पष्ट होत नाहीत त्यांना देखील आपण सुस्पष्ट केलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला उत्तर टिक केलेली दिसत आहेत या पीडीएफ वर. तर आपण सामाजिक शास्त्र आणि पुढे विज्ञान यांचे व्हिडिओ करणार आहोत. म्हणजे हे जे पीवायक्यू आहेत आपण त्याचं सोल्युशन पाहणार आहोत आणि हे सोल्युशन पाहताना आपण अधिक अभ्यास कसा होईल त्यातून आपला पुढचा म्हणजे या प्रश्नाच्या आधारे आणखी नवीन प्रश्नांची तयारी आपण कशी करायची ते देखील आपण पाहणार आहोत. तर विज्ञान आणि सामाजिक शास्त्राचे जे व्हिडिओ असतील पीवायक्यूचे ते मी स्वतः करेन आणि बाकीच्या मग मॅडम करतील. या ठिकाणी अशा प्रकारे आपण प्रश्न दिलेले आहेत. गणिताचे प्रश्न देखील यात तुम्हाला स्पष्ट रित्या अभ्यासता येतील. म्हणजे आता हा आलेख तुम्हाला इतरत्र पाहिला किंवा प्रश्नपत्रिकेत इतका स्पष्ट नाही, तो इथं अधिक स्पष्ट करून तुम्हाला दिलेला आहे. आपण आकृत्या देखील आपण चेक करून दिलेल्या आहेत. आता हे पहा, या ठिकाणी स्पष्टीकरण पहा की प्रश्न क्रमांक सतराचं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या स्पष्टीकरणाच्या आधारे काय होतं की उद्या तुम्हाला दुसराही प्रश्न विचारला गेला तर तुम्ही त्याचं उत्तर देखील देऊ शकता. आता हे मराठीचे अक्षरगण वृत्त आहे, त्यासंबंधीची माहिती दिलेली आहे. आता एक समाधी स्थळाचा प्रश्न होता, तर इतरांचीही समाधी स्थळ आता या ठिकाणी तुम्हाला अभ्यासता येतील की राजघाट महात्मा गांधींचं, शांतिवन नेहरूंचं, विजयघाट लालबहादूर शास्त्रींचं, महाप्रयाण घाट डॉक्टर राजेंद्र प्रसादांचं, शक्तीस्थळ इंदिरा गांधींचं जो की प्रश्नात विचारलेला आहे, किसान घाट चौधरी चरण सिंग, एकता स्थळ ज्ञानी झैल सिंग, अशा प्रकारे हे स्मृतीस्थळे आहेत किंवा समाधी स्थळे आहेत.
त्यानंतर आता हे स्पष्टीकरण पहा, प्रजासत्ताक म्हणजे काय विचारलेलं आहे तर लोकांची लोकांसाठी असलेली शासन व्यवस्था आणि मग इतर सर्व त्याची माहिती देखील या ठिकाणी तुम्हाला दिलेली दिस-, दिसते. तर महासागरी गर्ता, मरियाना गर्ता पश्चिम पॅसिफिकमध्ये, टोंगा दक्षिण पॅसिफिकमध्ये, कुरिल कामचटका पश्चिम पॅसिफिक, फिलिपाईन पश्चिम पॅसिफिक, सुंदा गर्ता आपल्या हिंदी महासागरात, अशा प्रकारे माहिती दिलेली आहे. त्यानंतर हे प्रमुख वन प्रकार, विषुववृत्तीय वने तर उष्णकटिबंधीय, विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूंना पाच अंश उत्तर आणि पाच अंश दक्षिण अक्ष उत्तर दरम्यान त्यांचा विस्तार असतो. त्यांचा आढळ कुठं आहे तर अमेझॉन खोरे, कॉंगो खोरे, मलेशिया, इंडोनेशिया. यांचं वैशिष्ट्य काय तर सदाहरित व घनदाट आहेत, पाने रुंद, लाकूड कठीण व जड. मग त्यातील वनस्पती देखील या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत. मग यावरून तुमच्या लक्षात येईल की या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून आपल्या इतर प्रश्नांची देखील तयारी होणार आहे. सूर्यकुलाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता एक उदाहरण म्हणून पहा की आपण अपडेट कशी केलेली आहे माहिती. तर सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह म्हणून, म्हणून आपण आतापर्यंत गुरु या ग्रहाला संबोधत होतो, परंतु आता शनी हा ग्रह उपग्रहांसह प्रथम क्रमांकावर आहे. ही माहिती आपण या ठिकाणी देखील पुस्तकात अपडेट केलेली आहेच, परंतु त्याचबरोबर ही माहिती आपण सुरुवातीला देखील तुम्ही पाहिलं असेल तर तिथं देखील ही माहिती आपण आता या ठिकाणी पहा. हा चार नंबरचा मुद्दा तुम्ही पहा, यामध्ये सन दोन हजार चोवीस मधील माहितीनुसार शनी या ग्रहास सर्वाधिक म्हणजे एकशे शेहेचाळीस उपग्रह असून गुरुला पंच्याण्णव उपग्रह आहेत. म्हणजे हा दोन क्रमांकाचा आहे आणि हा प्रथम क्रमांकाचा आहे, म्हणजे हा दुसऱ्या स्थानावर आहे, हा पहिल्या स्थानावर आहे. आणि ही माहिती आपण अपडेटेड केलेली आहे. या ठिकाणी आपण ती मुद्दाम नमूद केलेली आहे लक्षात ठेवण्यासाठी, परंतु त्याचबरोबर आतमध्ये पुस्तकात देखील आपण ही माहिती अपडेट केलेली आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे तुम्हाला जी काही आता या पुस्तकाद्वारे इन्फॉर्मेशन मिळेल ती देखील अपडेटेड मिळेल याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर वेगवेगळ्या सामुद्रधुनींवर प्रश्न आहे, तर आपला अभ्यास व्हावा म्हणून आपण इतर सामुद्रधुनी देखील या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता की फ्लोरिडा, अमेरिका, क्युबा आहे आणि कोणत्या समुद्रात जोडते, मेक्सिकोच्या आखात आणि अटलांटिक महासागराला. जिब्राल्टरची सामुद्रधुनी स्पेन, मोरोक्को त्याचं ठिकाण आहे, भूमध्य समुद्र आणि अटलांटिक महासागराला जोडते. आपण या विषयाचा देखील अभ्यास करू आणि असे टेबल तुम्हाला स्मॉलेस्ट generalknowledge जे पुस्तक आहे सामाजिक शास्त्रासाठी अत्यंत उपयुक्त पुस्तक आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला आवडलं तर तुम्ही ते घ्या, पहा, अभ्यासा. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पहा, आता या गाभ्यासंबंधीची अधिक माहिती दिलेली आहे. म्हणजे गाभ्यावर एखादा प्रश्न आला असेल, परंतु आपण गाभ्याचा पूर्ण परीक्षेच्या दृष्टीने जे प्रश्न तयार होतात त्यावरची माहिती अगदी थोडक्यात दिलेली आहे या ठिकाणी. महत्वाचे आरोग्यविषयक दिवस असतील, त्यानंतर शरीरातील, आता हा विज्ञानासंबंधीचा घटक आहे, तर मानवी शरीर आणि एन्झाईम्स म्हणजेच विकारांवर प्रश्न असेल तर आपण एक टेबल देऊन शरीरातली जी काही इतर पण विकरे असतील, एन्झाईम्स आहेत, त्याची माहिती दिलेली आहे, त्याची निर्मिती कुठे होते आणि त्यांचं कार्य काय आहे, म्हणजे ते कशाचं परिवर्तन कशामध्ये करतात. जसं अमायलेज टायलिन हे तोंडातील लाळ ग्रंथीतून स्त्रवते आणि स्टार्चचं रूपांतर माल्टोजमध्ये करते. अशा प्रकारे आपण सर्व घटकांचे आवश्यकतेनुसार स्पष्टीकरण दिलेले आहेत. त्यानंतर मग अशा प्रकारे इतर प्रश्नपत्रिका आहेत. आता या दुसऱ्या विभागामध्ये आपण काय केले, सराव प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. तर सराव प्रश्नपत्रिकेची मांडणी देखील आपण जी एक मॉडेल क्वेश्चन पेपर प्रमाणेच केलेली आहे, तुम्ही या ठिकाणी ती पाहू शकता. हा मराठीचा विभाग आहे, इंग्रजीचा झाला पूर्वी, त्यानंतर बालमानसशास्त्र आणि या ठिकाणी गणित आणि विज्ञान देखील आपण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे ज्यांचं गणित व विज्ञान आहे त्यांनी या विभागाचा विचार करावा आणि ज्यांचं सामाजिक शास्त्र किंवा सामाजिक विज्ञान आहे त्यांनी या ठिकाणी सामाजिक शास्त्राचा अभ्यास करावा किंवा त्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करावा. या ठिकाणी विज्ञान पण दिलेलं आहे आणि गणित तीस तीस मार्काप्रमाणे म्हणजे अगदी मॉडेल क्वेश्चन पेपरच आपण या ठिकाणी तयार करून दिलेले आहे, ते तुम्ही लक्षात घ्या. आता ज्या ज्या ठिकाणी जागा शिल्लक आहे प्रश्नपत्रिकेच्या शेवटी त्या त्या ठिकाणी तुम्हाला अधिक अभ्यास करण्यासाठी देखील तुम्ही पाहू शकता की अधिक अभ्यासासाठी या ठिकाणी तुम्हाला सिनोनिम्स दिलेले आहेत, म्हणजेच समानार्थी शब्द दिलेले आहेत आणि इंग्रजी मराठी विषय सर्वांना कॉमन आहेत म्हणून आपण शक्यतो इंग्रजी मराठीचे दिलेले आहेत त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे या पुस्तकाची उपयुक्तता आपल्याला शक्य आहे तेवढी आपण वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हे पुस्तक यापूर्वी घेतलेलं असेल, परंतु ही आवृत्ती आता पूर्ण सुधारित तर आहे आणि त्यामध्ये क्वेश्चन पेपर ॲडिशनल दिलेला आहे. त्याचबरोबर या पुस्तकाची म्हणजे जी अमेझॉन किंवा केसागर ऑनलाईनची लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही आधी पुस्तक मार्केटमध्ये जाऊन तुमच्या शेजारच्या दुकानात बघू शकता, आवडलं तर घेऊ शकता. परंतु तुम्ही कोणतंही पुस्तक घ्या, परंतु तुम्हाला पी वाय क्यूचा अभ्यास करणं मात्र गरजेचं असतं कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी. आणि टी ई टी ही एक स्पर्धा परीक्षा आहे, त्यामुळे तुम्ही पूर्वीच्या प्रश्नपत्रिका अभ्यासा म्हणजे तुमच्या अभ्यासाचा पहिला टप्पा जर कोणता असेल तर पूर्वीच्या प्रश्नपत्रिका अभ्यासणं, कारण विषय ज्ञान तुम्हाला आहेच आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय पाहायचंय की परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात आणि त्यानुसार मग आपण आपल्या अभ्यासाची दिशा कशी ठेवावी. अगदी पीएचडी होईल असा अभ्यास आपल्याला करायचा काय आत्ताच या परीक्षेसाठी तर नाही करायचा, परीक्षाभिमुख अभ्यास करायचा आहे. म्हणजे कोणत्या घटकावर कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात आणि परीक्षेत कसे प्रश्न येणार आहेत त्याचा अंदाज त्याचा अंदाजा घेऊन त्याचा अदमास घेऊन आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि तो कसा करायचा याचा देखील एक व्हिडिओ विद्या देशपांडे मॅडमचा पुढचा व्हिडिओ असेल की या परीक्षेचं नियोजन, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, पुस्तकांची जी निवड आहे ती कशा प्रकारे करावी आणि अभ्यासाची दिशा कशी ठेवावी, हा एक व्हिडिओ लवकरच आपण याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही व्हिडिओ शेअर करत चला, आम्हालाही त्यातून प्रेरणा मिळते. तर अशा प्रकारे या पुस्तकाची ओळख आपण आता करून घेतलेली आहे. तर हे पुस्तक तुम्हाला अमेझॉनवर आहे, मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता आधी, आणि आवडलं तर तुम्ही घेऊ शकता. तुमचे जे काही विचार असतील तेही तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, आम्ही त्याला उत्तरही देऊ आणि त्याचा विचारही करू. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती विज्ञान आणि सामाजिक शास्त्र याचे व्हिडिओ मी स्वतः करेल, गणिताचं शक्य झाले तरी करेल. त्याचबरोबर मग इतर जे पार्ट आहेत त्याचे व्हिडिओ स्वतः मॅडम करतील. आणि सुरुवातीला आपण पी वाय क्यू घेऊ, म्हणजे त्यातून आपल्याला एक अंदाज येईल की आपण पुढचा अभ्यास कसा करावा आणि मग इतर सराव प्रश्न वगैरे देखील आपण घेत राहू. धन्यवाद.